नमस्कार मित्रांनो, चला निघूमध्ये आपले स्वागत आहे. आजकाल सगळीकडे एकच प्रश्न दिसून येत आहे की मुलांची लग्न होत नाही.
बायको मिळेना म्हणून पुण्यातल्या एका तरुणाने थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं.
तर आणि तरच लग्न संस्था, कुटुंब व्यवस्था ही टिकून राहील.
याला आजची परिस्थिती जबाबदार नाहीये बरं का, तर गेल्या वीस पंचवीस वर्ष जर आपण मागे गेलो तर त्या काळात वंशाला दिवा पाहिजे म्हणून मुलगाच हवा, मुलगी जन्मालाच यायला नको म्हणून कितीतरी स्त्री भ्रूण हत्या त्या काळी झाल्या असाव्यात, झाल्या आहेत.
या चित्रपटामुळे स्त्रीभ्रूण हत्यासारख्या विषयाला आळा बसू शकतो.
त्यामुळे आज जर आपण पाहिलं तर मुलांच्या गणनेत मुलींची संख्या खरंच कमी झाली आहे. हे सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे. जर त्या काळी मुलींना जर वाचवलं असतं तर आज मुलींची संख्या मुलांइतकीच राहिली असती. दुसरं कारण म्हणजे रोजगार. आजच्या घडीला मुलांना पाहिजे तसा रोजगार उपलब्ध नाही आहे, पाहिजे तसा जॉब नाही आहे. काम करण्याची इच्छा असून सुद्धा मुलांना जॉब मिळत नाही. जरी जॉब असला तर तो परमनंट नाही, त्याचा जॉब कधी जाईल हे त्यालाही माहीत नाही. म्हणून आजकालचे वडील त्यांच्या मुलीचा हात मुलांच्या हातात द्यायला फार मागं पुढं पाहतात.
तब्बल सदतीस कंपन्या महाराष्ट्राबाहेर स्थलांतर झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
वॅकन्सी गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असताना त्या भरती प्रक्रियेमध्ये घोळ घालून ठेवलेला आहे.
तसेच मुलीच्या बापाच्या वाढत्या अपेक्षा, त्यांच्या अपेक्षा एवढ्या वाढल्या आहेत, त्या आजकालच्या मुलींच्या बापाच्या अपेक्षा एवढ्या वाढल्या आहेत की त्या अपेक्षा पाहून आजकालची पोरं नाराज झालीत. पोरगा जॉबला पाहिजे, नोकरी असेल तर सरकारी पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, घरी थोडी शेती पण पाहिजे. हा, शेती असू द्या हो, पण आमची पोरगी शेतात जाणार नाही. एक एकरवाला तर अजिबात चालणार नाही. किमान दोन भाऊ असतील तर चार चार एकर तरी एकाला यायला पाहिजे. एकुलता एक असेल तर अगदी उत्तम, त्याला बहीण असावीच असं काही नाही. बहीण नसली तर टेन्शनच नाही, नको नुसती किरकिर. मी आज जे बोलतोय ना ते सत्य परिस्थितीवरती बोलतोय बरं का. तुम्हाला खरं सांगतो, समजा तुमची एखादी मुलगी शिल्लक असेल ना तर डोळे झाकून अर्धा एकर किंवा एक एकर शेतीवाल्याला देऊन टाका, कधीच उपाशी मरणार नाही. कोरोना काळात बघितलंच की आपण सगळे गांडीला पाय लावून गावाकडे पळाले, तेव्हा काळ कोणता येईल सांगता येणार नाही. मुलांना जर खरंच लग्न करायचे असतील ना तर मी काही गोष्टी सांगतो, तेवढ्या नक्की पाळा, तर आणि तरच तुमची लग्न होतील बरं का, नाहीतर या जन्मात लग्न होणं मुश्किल.
समजा जर तुम्ही कोणाच्या लग्नात जातात, अहो तिथंच तिथंच खरं म्हणजे लग्न जमतात. सगळीकडचे पाहुणे आलेले असतात, त्यांचं आपल्यावर बरोबर बारीक लक्ष असतं. त्यामुळे लग्नात जरा पद्धतशीरपणे वागायचं, जीभ काढून अजिबात नाचायचं नाही, ओरडून हेच गाणं लाव तेच गाणं लाव नाहीतर फोडून टाकीन तुझा बँड असं म्हणत त्या बँडवाल्याजवळ अजिबात जायचं नाही. आणि मुख्य म्हणजे लग्नात दारू अजिबात पिऊ नका. म्हणजे मी असं नाही म्हणत की नंतर प्या, व्यसन कुठलंच करू नका. थोडंफार कष्ट करा. आपण आपले आणि आपल्या सोबतचे जे येणार आहेत त्यांचे पोट भरू शकणार एवढं नक्की कमवावं. एखाद्या मुलीला फसवून तिला पळवून घरी आणू नका. सगळ्यात महत्त्वाचं, जातपात पाहू नका. कोणतीही जात उच नीच नाही. गेला तो काळ, सगळ्यांना जवळ घ्यायची वेळ आली आहे परत मित्रांनो. आणि सध्या कितीतरी एजंट तयार झालेत, आम्हाला पैसे द्या आम्ही तुमचं लग्न जमवून देतो. यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. अनाथ आश्रमात जा, तिथली एखादी मुलगी घरी आणा, आनंदात संसार करा, तिला जपा. शंभर टक्के लग्न होणार, शंभर टक्के लग्न जमतील मित्रांनो. थोडे दिवस काढा. लग्न कधी होईल लग्न कधी होईल याचा विचार अजिबात करत बसू नका. थोडे दिवस मेहनत करा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. मुलींची लाईन नाही तर एक तरी मुलगी नक्की भेटेल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं लग्न जमलंच ना तर त्या लग्नाची शूटिंग आणि त्या लग्नाचे फोटो काढण्यासाठी मला नक्की संपर्क करा. मी स्वतः तुमच्या लग्नात फोटो व्हिडिओ काढण्यासाठी आवर्जून येईल, नाहीतर आमची टीम नक्कीच येईल. आमचा व्यवसायच तो आहे. खाली नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तेवढं लग्न जमलं का नक्की कॉल करा. मित्रांनो, शेवटी जाता जाता एक प्रश्न विचारतोय की तुम्हाला लग्न का करायचंय याचं उत्तर खाली कमेंटमध्ये नक्की करा मित्रांनो. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर तुमच्या जवळच्या व्यक्तीकडे नक्की पाठवा हा व्हिडिओ. चला निघू, आयुष्य जगायला शिकू.